नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे सध्याचे मार्केटचे काय बाजारभाव आहे ते जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाचोरामध्ये जास्तीत जास्त 4267, कमीत कमी 4267 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. 50 क्विंटलची आवक पाचोरा या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध भागामध्ये जे आहे म्हणावं तशी आवक सध्या आपल्याला जे पाहायला मिळत नाही. यानंतर राहुरी अंबरमध्ये जास्तीत जास्त 4100 तर कमीत कमी सुद्धा 4100 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 6 क्विंटलची आवक जे आहे राहुरी अंबरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त 4200 तर कमीत कमी सुद्धा 4200 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 6 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढचे काही दिवस जर बघितलं तर जे आहे बाजारभाव याच रेंजमध्ये राहू शकतील असा अंदाज आहे. जळगावमध्ये जास्तीत जास्त 4050 रुपये, कमीत कमीसुद्धा 4050 रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.